सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. आज एक ऑगस्ट म्हणजे अण्णाभाऊ साठे यांची जयंती. ज्या दिवशी लोकमान्य टिळक यांचा यांचं देहावसान झालं, अगदी त्याच दिवशी भारताच्या साहित्य विश्वामध्ये एका नवीन सूर्याचा उदय झाला आणि ते म्हणजे अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. आणि आपण पाहतो की समाजाच्या अगदी ज्याला म्हणू आपण दारिद्र्यात खितपत पडलेल्या आणि स बहिष्कृत असलेल्या किंवा अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या मातंग समाजामध्ये अण्णाभाऊंचा जन्म झाला. अण्णाभाऊंचं नाव तुकाराम साठे असं होतं, पण ज्यावेळी ते कम्युनिस्ट चळवळीमध्ये काम करू लागले त्यावेळी त्यांना अण्णाभाऊ हे या नावाने ओळखले जाऊ लागले आणि अण्णाभाऊ साठे याच नावाने ते संपूर्ण भारतभर ओळखले जातात. अगदी लहान असताना जेव्हा ते शाळेत गेले त्यावेळी, कारण अत्यंत हलाखीची परिस्थिती, आणि शाळेत गेल्यानंतर एक दिवस ते शाळेत गेले, दुसऱ्या दिवशी जेव्हा मास्तरांच्या लक्षात आलं की हा मातंग समाजाचा मुलगा आहे, तर मास्तरांनी त्यांना काढून दिलं शाळेतून. म्हणजे शे संपूर्ण आयुष्यामध्ये अण्णाभाऊ फक्त दीड दिवस शाळेमध्ये गेले. त्यानंतर आपण पाहतो तरीसुद्धा अण्णाभाऊसारख्या व्यक्तीने, जो व्यक्ती दीड दिवस शाळेत गेला अशा व्यक्तीने जवळजवळ पस्तीस कादंबऱ्या, आठ लोकनाट्य, त्यानंतर अनेक पोवाडे, अनेक कथासंग्रह स्वतःच्या आयुष्यामध्ये लिहिले. मग हा जो संघर्ष आहे तो त्यांच्या वाट्याला बरेच वर्ष आला, पण जेव्हा ते तरुण झाले त्यावेळी त्यांनी असं ठरवलं की गाव सोडायचं आणि मुंबईला जायचं, कारण त्यांना माहीत होतं एकदा शहरात गेलं तर शहरामध्ये जातीयतेचे चटके कमी लागतील आणि हाताला काम नक्की मिळेल, म्हणून अण्णाभाऊ मुंबईला निघाले. आणि त्यावेळी असं इतकं सहज नव्हतं बस किंवा रेल्वे मिळणं. पायी प्रवास त्यांनी सांगलीपासून, स्वतःच्या गावापासून पायी प्रवास मुंबईपर्यंतचा केला आणि मुंबई गाठली. तिथे गेल्यानंतर ते गिरणी कामगार म्हणून काम करू लागले. हे करत असताना सुद्धा त्यांनी अनेक छोटे मोठे कामं केले, जसं बूट पॉलिश असेल, दुकानाच्या पाट्या पुसणे असतील किंवा मग वेटर बॉय म्हणून सुद्धा काम त्यांनी केलेलं आहे. पण जेव्हा हे पाट्या पुसायचे त्यावेळी त्यांनी त्यांना एक वेगळा छंद लागला, ते वाचायला शिकले, कारण अण्णाभाऊ साक्षर नव्हते अगोदर. मग ते वाचायला शिकले, दुकानाच्या पाट्या वाचायचे, पिक्चरच्या नावाच्या पाट्या वाचायचे आणि त्यातून वाचायला आणि लिहायला शिकले. आणि जो माणूस केवळ आणि केवळ दीड दिवस शाळेत गेलेला आहे अशा अण्णाभाऊंनी अनेक साहित्याची, उत्कृष्ट अशा साहित्याची निर्मिती केली. कारण आपण पाहतो साहित्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक काल्पनिक साहित्य असतं, जे लोक ए सीमध्ये बसून दुसऱ्याची व्यथा लिहितात, पण अण्णाभाऊंचं साहित्य जे होतं ते वास्तववादी होतं. वास्तववादी साहित्याची निर्मिती अण्णाभाऊंनी केली आणि अनेक कादंबऱ्या, अनेक लोकनाट्य, त्यानंतर अनेक पोवाडे, अनेक कथासंग्रह, माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन सुद्धा अण्णाभाऊंनी लिहिलं. आणि ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली त्यावेळी मात्र त्यांनी पूर्णपणे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून दिलं. कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही अगदी थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, कारण ते सांगितल्याशिवाय आपल्याला अण्णाभाऊंचं कर्तृत्व माहीत होणार नाही. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला तर वेगवेगळे राज्य निर्माण होऊ लागले, त्यावेळी प्रश्न राहिला तो मुंबईचा, की मुंबई कोणाची, मग ती महाराष्ट्राची की गुजरातची, किंवा ते स्वतंत्र असं केंद्रशासित राज्य असावं. मग यासाठी एक मोठा लढा हा महाराष्ट्रामध्ये उभा केला गेला की मुंबई ही महाराष्ट्राचीच असावी आणि त्यामध्ये अण्णाभाऊंनी स्वतःच्या लोकगीतांमधून खूप मोठा लढा उभा केला. भारत स्वतंत्र झाला, आपण फाळणीमुळे म्हणा किंवा सगळं विस्कळीत झालं होतं, इंग्रज सोडून गेले होते, राज्यकारभाराची घडी व्यवस्थित बसवता येत नव्हती. पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळी पंतप्रधान होते, पण ती बसत नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये प्रचंड हाल होत होते सामान्य जनतेचे. मग त्यावेळी अण्णाभाऊंनी एक घोषणा दिली होती की ए आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. ही सुद्धा घोषणा संपूर्ण भारतभर त्या काळी गाजली, ती अण्णाभाऊंनी दिलेली होती. आणि मग त्या लढ्यामध्ये अण्णाभाऊंनी स्वतःला पूर्ण झोकून दिलं आणि स्वतःच्या लोकगीतांमधून, स्वतःच्या भाषणांमधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी जागृती निर्माण केली की मुंबई ही महाराष्ट्राचाच भाग आहे आणि मुंबई महाराष्ट्राला मिळावी. यामध्ये सगळ्यात मोठं योगदान हे अण्णाभाऊ साठेंचं आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. तसेच त्यांनी नंतर समाज समाजकार्यावरही भर दिला, कारण मी जरी आज मोठा झालेलो असलो, मी जरी साक्षर असलो, मी मुंबईत राहत असलो तरी सुद्धा माझा समाज मात्र अजूनही अंधारात खितपत पडलेला आहे. माझा समाज सुधारला पाहिजे यासाठी अण्णाभाऊ परत गावाकडे आले आणि अण्णाभाऊंनी समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला. ब जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव, असं अण्णाभाऊ साठे म्हणतात. अण्णाभाऊ साठेंनी बाबासाहेबांना गुरु मानलं होतं, पण क कम्युनिस्टांचा कम्युनिस्ट विचारांचा, मार्क्सवादाचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. त्यामुळे काही काळानंतर ते बुद्ध विचारांपासून, भगवान बुद्धांच्या विचारांपासून थोडेसे दूर गेले, पण शेवटपर्यंत त्यांनी बाबासाहेबांना स्वतःचं गुरु मानलं.